मनुवाद्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. सनातनी वृत्ती हटाव, देश बचाव. सनातनी वृत्ती हटाव, देश बचाव. करायचं काय? खाली डोकं वर पाय. जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद. अरे इन्कलाब जिंदाबाद. पाय. अरे नक्षल मनुवाद्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान जिंदाबाद. RSS हटाव, देश बचाव. RSS हटाव, देश बचाव. सनातनी वृत्तीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. सनातनी वृत्तीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
वर्षामध्ये भारतामध्ये जे घडलं आहे ते काल या भारत देशाने आणि विश्वाने पाहिलं. या देशाचे सरन्यायाधीश हे या देशाच्या कायद्याचे प्रमुख असतात. असं असताना न्यायमूर्ती सरन्यायाधीश गवई साहेबांवर काल जी बूटफेक झालेली आहे, ही बूटफेक ही नुसती गवई साहेबांवर नाही तर देशाच्या एकूणच स्वातंत्र्यावर, देशाच्या संविधानावरची दगडफेक आहे किंवा ही बूटफेक आहे. या सनातनी वृत्तींनी आज जाहीरपणाने याचा अभिमान बाळगलेला आहे. पंतप्रधान ज्या भाजपचं नेतृत्व करतात, ज्या RSSचं नेतृत्व करतात, ती त्या संघटना कशा प्रकारे या ठिकाणी या मनुवाद्यांना पुढे करतंय आणि मनुवाद्यांच्या द्वारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर, संविधानावर घाला घालण्याचा प्रयत्न हा भाजपच्या वतीने केला जातोय. म्हणून याचा निषेध व्यक्त करण्याकरता आज आम्ही या बालगंधर्व चौकामध्ये आंदोलन केलेलं आहे. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने ह्या एकूणच मनुवादी वृत्तीचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार असा व्यक्त करतो. इथून पुढच्या काळामध्ये म्हणजे गांधीजींना खोट्या गोळ्या घालणारे, म्हणजे अलीकडच्या काळात गांधीजींचे खोटे पुतळे, बनावट पुतळे तयार करून त्याच्यावर गोळे झाडण्याचे प्रकार करणारे, अशा प्रकारे गवई साहेबांवर बूटफेक करणाऱ्यांना या ठिकाणी ताबडतोब जेरबंद करत असताना लगेच फास्ट ट्रॅकवर त्यांना शिक्षा सुनावण्यात याव्यात. त्यांना जन्मठेपेसारख्या त्यांना शिक्षा सुनावण्यात आल्या तरच खऱ्या अर्थानं संविधानाचा बचाव होणार आहे. आणि एकूणच भाजपला अशा प्रकारे सनातनी पुढे करून या ठिकाणी या देशामध्ये धर्मांधपणा वाढवायचा आहे, हा असा आमचा थेट आरोप आहे.
ज्या व्यक्तीने हा खरं तर हल्ला केला आहे त्यांनी अभिमान बाळगला आणि सांगितलंय की मला थेट परमेश्वराचा आदेश होता, जे केलंय ते योग्य आहे, मी कुठली माफी मागणार नाही.
जसं पंतप्रधान नेहमी सांगतात की मी एक नका आध्यात्मिक पुरुष आहे, मला देवाने कुठला तरी वेगळा नका ध्येयासाठी पाठवलंय, त्यांचाच नका पाठपुरावा किंवा त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवण्याचं काम या किशोरनी केलेलं आहे. या नक्षलवाद्यांनी, हा अर्बन नक्षली आहे, या मनुवाद्याने आज आपल्याच एकूणच TV चॅनलवर त्या माध्यमांच्या समोर कालच्या घटनेचा अभिमान बाळगलेला आहे. याचाच अर्थ त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींचा किंवा त्यांच्या पक्षाचा पाठिंबा आहे किंवा त्याला माहिती आहे की त्याला कुठली शिक्षा होणार नाही, अशा प्रकारचे एकूणच संदेश हा या देशामध्ये गेलेला आहे. पंतप्रधानांनी त्यांच्या पक्षामध्ये थोडी तरी धमक असेल तर त्यांनी या मनुवाद्याला जबराती जबर कारवाई करावी, कठोर शिक्षा सुनावी ही आमची मागणी आहे.
खरं तर बरेली के रहने वाले हैं, मैं बुलडोजर चलाना जानता हूँ और मैं बुलडोजर चलाता हूँ.
कुठेतरी योगी आदित्यनाथांचा कार्यकर्ता दिसतोय, त्याच्यामुळे त्याला बुलडोजर आठवलेला आहे आणि मला असं वाटतं की हा भाजपच्या आणि एकूण सनातनी वृत्तीच्या पठडीतला कार्यकर्ता आहे, हे निश्चित या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे.
पण मोदींनी गवईंच्या भूमिकेचं कौतुक केलेलं आहे. ते म्हणाले की जे काही तुम्ही केलंय ते.
असं हे वराती मागूनचं घोडा आहे. आपल्या देशाच्या सरन्यायाधीशावर हल्ला झाल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे नाही का सारवासारव करणं हा एकूणच पंतप्रधानांचा खोटा चेहरा असं आमचं थेट म्हणणं आहे.
की.